नमस्कार. Marine Convergence, meet me in the nature या आपल्या आवडत्या समुद्रकथेच्या दालनात आपले स्वागत आहे. इथे आपण लाटांखाली लपलेल्या रहस्यांमध्ये डोकावतो. चला तर मग ऐकूया किनाऱ्याच्या कुजबुजत्या कहाण्या. इथे प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक लाट किनाऱ्याला स्पर्श करते, सौम्य पण सातत्यपूर्ण. हा केवळ निसर्गाचा नाद नाही, तर तटीय जगाचे हृदयस्पंदन आहे, जिथे जीवन निरंतर प्रवाही आहे, बदलत आहे आणि वाढत आहे. प्रत्येक लाटेच्या फटक्याने समुद्र त्याच्या अंतरंगातली रहस्य उलगडतो. इथे काही जीव क्षणभर दिसतात, काही पुन्हा वाळूत लपतात, काही अन्नाच्या शोधात बाहेर पडतात आणि काही स्वतःला वाचवण्यासाठी मागे सरकतात, तर काही फक्त त्या क्षणात जगतात, समुद्राच्या लयीसोबत ताल धरत. येथे सामर्थ्य म्हणजे केवळ शक्ती नव्हे, तर योग्य वेळेवर बदलण्याची, जुळवून घेण्याची कला. प्रत्येक जीव, मग तो सूक्ष्म प्लवक असो, वाळूत राहणारी गोगलगाय असो किंवा उसळणारा मासा, त्यांच्या अंगी एक खास कौशल्य, एक वेगळी शोभा असते, जी त्यांनी समुद्राच्या विलक्षण शक्तींना सामोरे जात विकसित केलेली असते. तटीय परिसंस्था म्हणजे जैवविविधतेचा ख खजिना आहे. इथे कांदळवन किनाऱ्याची धूप थांबवतात, खारफुटी जंगले पाण्याला शुद्धीकरण करतात, प्रबाळ भिंती रंगांचे उधळण करतात आणि खाडी क्षेत्र लहान जलजीवांचे उबदार घर बनते. या परिसंस्थाच आपल्याला संरक्षण देतात, वादळांना थोपवतात, कार्बन शोषून घेतात आणि लाखो लोकांचे उपजीविकेचे साधन बनतात. या सागरी काठावर जीवन एक नाजूक पण कुशल कल कलेसारखे आहे. लाटा संधीही घेऊन येतात आणि संघर्षही, पण प्रत्येक जीव, खडकांना धरून बसलेला शिंपला असो, घर बदलणारा खेकडा किंवा पाण्यात घे झेप घेणारा पक्षी, या गुंतागुंतीच्या साखळीत आपली भूमिका निभावत असतात. चला तर मग माझ्यासोबत या भूमी आणि सागराच्या साक्षात सीमारेषेवर फेरफटका मारूया. इथली निशब्द शक्ती, अप्रकट सौंदर्य, मीठ आणि वाळूच्या कहाण्या ऐकूया. चला तर मग तटीय जगाच्या या चमत्कारी खजान्याची ओळख करून घेऊया आणि हे सजीव विश्व पुढच्या पिढ्यांसाठी जपून ठेवूया. Marine Convergence, meet me in the nature. Thank you for your understanding. Kindly spread this message by subscribing this channel. We'll meet again with one more beautiful marine treasure. Thank you. Bye bye.